नमस्कार, मी मधुरा. बागकामाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मी इथे गवती चहा लावणार आहे, कारण काय झालं आहे, पावसाळ्यात थोडेसे कंद खराब झाले होते आणि मुळात ते कंद वरी आले होते, त्यामुळे मी आता त्यातले फक्त निवडून जे नवीन कंद आलेले आहेत तर ते काढून घेणार आहे आणि जे कुजलेले किंवा खराब झालेले ते मी काढून टाकणार आहे. आणि यात व्हिडिओमध्ये तुम्हाला गवती चहाचे उपयोग काय आहेत ते मी सांगणार आहे. आणि गवती चहाला कसं कॅल्शियम जास्त लागतं, तुम्ही अंड्याचे टरफल ते आता मातीतच खाली टाकू शकता किंवा आपले जे खडू असते, पेन्सिल खडू, त्यात कॅल्शियम असतं, तेही तुम्ही टाकू शकता, कारण गवती चहाला कॅल्शियम खूप गरजेचं असतं. चिकट माती असेल, चिकन माती तरीही चालते ह्या गवती चहाला. तुम्ही हे जर खाली जमिनीत लावले तर खूप असं म्हणजे बेटासारखं एकदम असं म्हणजे दाट बांबूचं बेट कसं तसं पूर्ण ते पसरलं जातं. कुंडीतही खूप छान रोप येतं. हे प्रत्येकाच्या घरी असावंच गवती चहा, कारण ह्याच्यात आयुर्वेदिक उपयोग खूप आहेत, म्हणजे त्याचे फायदे खूप आहेत. गवती चहाचं तेलही काढलं जातं, ते सौंदर्य प्रसाधनात, रूम फ्रेशनर किंवा आपले संधिवात किंवा म्हणजे तेल तयार करून संधिवाताच्या तेलात ते ह्याचा वापर केला जातो. गवती चहा तिखट, कडवट आणि सुगंधी असल्यामुळे तुमचं पाचनक्रिया किंवा पचनक्रिया छान सुधारतं. सर्दी, खोकला, ताप हेही कमी करू शकतो गवती चहा. गवती चहाच्या मुळाचा जर काढा केल करून तो घेतला तर किडनी स्टोनसाठी खूप उपयोगी किंवा फायदेशीर होतो. इम्युनिटीसुद्धा आपली वाढली जाते ह्याच्या काढ्यामुळे. तसंच वजन कमी करण्यासाठी सुद्धा गवती चहाच्या काढ्याचा खूप उपयोग होतो, तर ह्याचा वापर तसा केला पाहिजे आपण. तसेच गवती चहामध्ये व्हिटॅमिन सी असतं की त्याचा वापर जर आपण केला तर आपल्या चेहऱ्यावर ग्लो येतो, छान छान तेजस्वी त्वचा दिसते, चेहरा टवटवीत होतो. त्याच्यानंतर आपलं शरीर डिटॉक्स व्हायला पण ह्याचा खूप उपयोग आहे. ह्याचा काढा घेतला तर शरीरातील जे विषारी द्रव आहे ते बाहेर फेकलं जातं. गवती चहामुळे आपला रक्तप्रवाहही छान व्यवस्थित होतो. चहामध्ये जर आपण गवती चहा घेतला तर पहा तण तणाव कमी होतो, थकवा आपल्याला जाणवत नाही, फ्रेश वाटतं. त्यामुळे गवती चहाचा चहा हा प्यावाच. पावसाळ्यात तर काय आपण घेतोच, म्हणजे मी तर डेली टाकतेच गवती चहा. याचे गवती चहाचे खूप असे उपयोग आहेत आणि प्रत्येकाच्या घरी हा गवती चहा असावाच. आता मी हे लावून छान माती लावून घेतलेले आहे. जे खराब होतं ते सर्व काढून टाकलेलं आहे. पहा, बागेचे आता सगळे स्वच्छ करायला लागले मी, कारण दिवाळीनंतर दिवाळीत मला करणंच झालं नाही, त्यामुळे छान साफसफाई, खराब झालेले पानं, क कुठं कीड लागले का को कुठल्या झाडाला, हे सर्व मी आता पाहून घ्यायला लागले आणि छान कुंड्या ते लावून घेणार आहे. आणि आता हे पूर्ण असं म्हणजे त्याला बांधून घेते, कारण ते असं पसरलं जायला लागले त्यामुळे. आणि बांधून घेतलं म्हणजे ते व्यवस्थित असं वाकलं जाणार नाही, त्यामुळे त्याला बांधून घेते. आणि थोडीशी अजून माती टाकावी लागेल त्याला, त्याच्यामुळे माती अजून थोडीशी टाकून घेते, पाणी देते. छान असं लावून झालेलं आहे. खूप खराब झाले होते कंद म्हणजे, आणि वाढलं पण होतं गवती चहा, ते खराब झालेलं काढून टाकते टाकलेलं आहे. मुळा ते खराब झालेले आहेत, छान असं बांधून घेतलं आहे त्याला.
खूप खराब निघाले पहा, असं खूप खराब झालं होतं. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर एक लाईक खूप महत्त्वाचा आहे आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.